नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Home Cooking किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट असा एक पदार्थ पाहणार आहोत. अतिशय झणझणीत असं चना डाळीपासून बनवलेलं पिठलं आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. इथे आपण बेसन पिठाचा जराही वापर नाही करणार आहोत, पण बेसन पिठापेक्षाही चविष्ट होणारं पिठलं आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर ही अगदी झटपट होणारी, कमीत कमी साहित्यात होणारी रेसिपी आहे. जेव्हा घरामध्ये भाजी शिल्लक नसते त्यासाठी अगदी झटपट होणारा पदार्थ हा एक उत्तम पर्याय आहे. तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणारं सर्व साहित्य मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आपण साहित्य पाहून घेऊया. या पिठल्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, भिजवलेली 1 वाटी चना डाळ आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. चना डाळ आपण 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे आणि आता ती मिक्सरमध्ये छान आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. तर ती वाटतानाच त्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर देखील घालून घेणार आहोत आणि एकदम स्मूथ बॅटर असं आपण बनवणार आहोत. तर वाटण वाटून आपलं रेडी आहे. पाणी घालून तुम्ही वाटून घ्या, म्हणजे बारीक व्यवस्थित वाटलं जातं. आणि आता आपण पिठलं बनवायला सुरुवात करूया. तर तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण त्याला फोडणी देणार आहोत. अर्धा चमचा आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरा घातलेला आहे. जिराही व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे अगदी काही मिनिटभर. मग त्यामध्ये अर्धा चमचा आपण हळद घातलेली आहे. व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आणि मगच त्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते आपल्याला घालून घ्यायचं आहे या पद्धतीने. यामध्ये आपल्याला आणखीन पाणी ॲड करावं लागेल. हे व्यवस्थित मिक्स करायचं. छान तेलामध्ये याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जो फोडणीचा तडका दिला आहे तो ह्या पिठल्याला व्यवस्थित बसेल. तर छान मिक्स झाल्यानंतर, परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये साधारण अर्धा ग्लास आपण इथे पाणी घातलेलं आहे. हे पुन्हा आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ आपण इथे घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अगदी काही वेळ आपल्याला 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून हे पिठलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
जेव्हा आपण वाटणामध्येच कोथिंबीर वाटून घेतलेली आहे त्यामुळे ह्या पिठल्याला चवही अगदी अप्रतिम येते आणि खूप झटपट होणारी साधी सिंपल रेसिपी आहे. अगदी आपण याला गावरान महाराष्ट्रीयन पिठलं असंही म्हणू शकतो. इथे आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी तेल लावून गॅसवर डायरेक्ट फ्लेमवरती मिरच्या भाजून घेत आहोत. खूप चविष्ट लागतात या मिरच्या. इथे आता आपण आपली महाराष्ट्रीयन गावरान पिठलं थाळी सर्व करणार आहोत. गरमागरम ज्वारीची भाकरी, कापलेला कांदा आणि आता इथे आपण पिठलं गरमागरम सर्व करणार आहोत. तुम्ही हवं तर याला यापेक्षा ड्राय करू शकता, पण जर आपल्याला ते भाकरीसोबत खायचं असेल तर इतपत आपल्याला ते ओलसर ठेवावं लागेल. तर ह्या मिरच्यांवरून मीठ टाकून आपण इथे घेतलेल्या आहे ताटामध्ये. खूप चविष्ट लागतात ह्या मिरच्या, तळलेल्या मिरच्यांपेक्षाही छान लागतात. वरून आपण थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे, ज्यामुळे पिठल्याला आणखीनच छान चांगली चव येते. आणि त्याचबरोबर आपण इथे बारीक कापलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता की पिठलं आपलं किती छान दिसत आहे आणि चवही त्याची अप्रतिम आहे. अगदी त्याचा लुक एकदम छान आलेला आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. नक्की बनवून पहा. तर मी तुम्हाला इथे साहित्याचं प्रमाण देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.